उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानंतर वादग्रस्त पोस्ट. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे बुधवारी सकाळी 9 वाजेच्या सुमारास बारामती इथं विमान अपघातामध्ये दुर्दैवी निधन झालं. यामुळं संपूर्ण राज्यावर शोककळा पसरली. अशा परिस्थितीत संगमनेरातील शिवसेना शहर प्रमुखानं समाज माध्यमावर वादग्रस्त पोस्ट टाकल्यानं त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसंच त्याची तात्काळ पदावरनं हकालपट्टी देखील करण्यात आली आहे. याबाबत संगमनेर शहर पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानंतर शिवसेनेचे शहर प्रमुख शिंदे गट दिनेश भीमाशंकर फटांगरे, राहणार संगमनेर, यानं समाज माध्यमावर वादग्रस्त पोस्ट टाकल्यानं तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या प्रकरणी वैशाली राऊत, राहणार घुलेवाडी, यांनी दिलेल्या फिर्यादीवरनं शहर पोलिसांनी भारतीय न्यायसंहितेच्या विविध कलमानुसार दिनेश फटांगरे याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक इम्रान खान हे करत आहेत. दरम्यान या प्रकारानं तणावाचं वातावरण निर्माण होऊन राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक पवित्रा घेतला होता. पोलीस ठाण्याजवळ ठिय्या दिल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आला. News today 24, Sangamner.